बीड जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघापैकी 5 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा विजय झालाय. मात्र एकमेव बीड विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप क्षीरसागर यांची पक्षाची विजयी पताका फडकवत महायुतीचे प्रतिस्पर्धी उमेदवार डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना पराभवाचा धक्का दिलाय. बीड जिल्ह्यातून एकमेव महाविकास आघाडीची तुतारी वाजवण्याची संधी बीडच्या जनतेनं संदीप क्षीरसागर यांना दिल्याचं आजच्या निकालातून स्पष्ट झालंय. बीड मतदारसंघातील अनेक नेत्यांनी एकत्र येऊन संदीप क्षीरसागर यांच्या पराभवासाठी यंत्रणा कामाला लावली होती. मात्र मतदारसंघातील जनतेनं पुन्हा एकदा संदीप क्षीरसागर यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब करत त्यांना जनसेवेची संधी दिली आहे. बीड जिल्ह्यासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासाठी हा विजय अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. जिल्हाभरात महायुतीची लाट असताना ही लाट थोपवण्याचं काम आमदार संदीप क्षीरसागर यांनी बीडमध्ये केलंय. दरम्यान या विजयाच्या संदर्भात काय म्हणाले आमदार संदीप क्षीरसागर, पाहूयात.
घ्या बाप्पा घ्या. ओके.
आता तुमचा विजय होतो, या विजयाचे खरे शिल्पकार कोण आहेत आणि कोणाला तुम्ही याचा श्रेय देता?
नाही, आदरणीय प्रामाणिकता, एकनिष्ठतेला मोठ्या साहेबांनी तिकीट दिलं. सर्वसामान्य सगळे मित्रपक्ष सोबत होते आणि माझ्या विजयामध्ये मनोजदादा जरांगे पाटीलचा सुद्धा आशीर्वाद होता. ज्या पद्धतीने आरक्षणासंदर्भात आम्ही बोललो होतो, सर्व समाजाचे लोक, एक तर मी कोणत्या फ्रेममध्ये जातीच्या बसत नाही, पण तो आशीर्वाद पण मला आणि सर्वसामान्य लोकांनी, मतदारांनी मला निवडून आणलं.
जर परिस्थिती पाहता 6 ते 7 उमेदवार ने तुम्हाला घेरलं होतं, काका पुतणेही तुमचे सख्खे चुलत भाऊही तुमच्या विरोधात उतरलेले होते. ह्या विजयाकडे कसं पाहता तुम्ही, कशा
नाही, सुरुवातीपासून ह्या गोष्टीकडे मी लक्षच दिलं नाही. ह्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने काम केलं रस्त्यावर उतरून किंवा लोकांपर्यंत शेवटच्या पर्यंत आम्ही तिथं पोहोचलो आणि त्याच्यामुळं बघा, एकीकडं समोर एवढी मोठी ताकद असताना आणि आम्ही सर्वजण इथे उभे आहेत, सगळे तरुण आहोत आणि मॅनेजमेंटचं जे जिल्ह्यामध्ये राजकारण चालतं ते बिलकुल चाललं नाही. त्यामुळं हा विजय हा आमच्या सर्वांचा, लोकांचा विजय आहे.
आता शरद पवार साहेबांची कधी भेट तुमची असणार आहे?
हां.
शरद पवार साहेबांना कधी भेटायला तुम्ही जाता?
मी पवार साहेबांना उद्या भेटायला जाणार आहे, जरांगेदादा पाटीललाही भेटणार आहे आणि नोमानी साहेबांना सुद्धा मी मुंबईला गेल्यानंतर भेटून येणार.
लोकसभेला जिल्ह्याची धुरा तुमच्या खांद्यावरती होती, मात्र मराठवाड्याचा जर विचार केला, लोकसभेमध्ये भरभरून तुम्हाला प्रतिसाद मिळाला, मात्र विधानसभेमध्ये तसं मिळताना पाहायला आलं नाही. विधानसभेमध्ये मराठवाड्यात महाविकास आघाडी ही पिछाडीवर गेलेली आहे. तुमची सीट वगळता पाचीच्या पाची सीट तुम्ही गमावून बसला.
काय गणित माझ्या लक्षात आलं नाही. ज्या ज्या सीट एकदम कन्फर्म होती आणि निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये उत्साह होता, म्हणजे मोठ्या साहेबांच्या सभेला लाखोंची गर्दी आणि अचानक काय नेमकं झालं काय आहे ह्याच्यावरती जोपर्यंत आपण जिल्ह्याच्या बैठकी घेत नाही त्याच्यावरती बोलणं उचित नाही.
Okay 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 bye, thank you.
बीडमधून महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप क्षीरसागर यांच्या विजयाची तुतारी वाजताच शहरभर जल्लोष करण्यात येतोय. रॅली काढून, फटाके फोडून विजयाचा आनंद साजरा होत आहे. मुस्लिम समाजानंही संदीप क्षीरसागर यांच्या विजयाचं स्वागत केलं असून ठिकठिकाणी विजयाचा गुलाल उधळण्यात आलाय. या संदर्भात पाहूयात काय आहेत जनतेच्या प्रतिक्रिया. Citizen live अपडेटसाठी शेख तालिब, बीड.
और आपको है तो हमारे नबी की जो शान में गुस्ताखी किया है, हमने उसका विरोध किया है और जो नबी का नहीं, वो हमारा है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.